संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, लाडक्या बहिणींना मोठा धक्का. 10 जून 2025 मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेत नवा बदल करणार. केंद्र सरकारच्या प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग मोकळा झाला आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जाणार आहे. या डेटाच्या आधारावर 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची यादी तयार करण्यात येणार आहे. या महिलांना मिळणारा लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद केला जाणार आहे. पुढील बातमी पहा. शिक्षण खात्याच्या आदेशानुसार विदर्भातील सर्व शाळा सोमवार 23 जून पासून सुरू होणार आहेत. त्या दिवशी शाळा उघडूच नका, तसेच लोकप्रतिनिधींना प्रवेशही देऊ नका, असा ठराव महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने पारित केला आहे. महामंडळाचे सहकार्यवाह रवींद्र फडणवीस यांनी शासनाप्रती तीव्र संताप व्यक्त केला आहे. रवींद्र फडणवीस म्हणाले की शासनाला 31 मे रोजी व त्यापूर्वी सुद्धा विविध मागण्यांचे निवेदन दिले, त्यावर शासनाने मौन बाळगले आहे. बंद करण्यात आलेले वेतनेतर अनुदान पुन्हा सुरू करा, महाविद्यालयांच्या विकास निधीत वाढ करा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची किमान आवश्यक पदे भरावी, शिक्षकांना अशैक्षणिक कामांना जुंपू नये आदी अनेक मागण्या आहेत. पुढील बातमी पहा. विदर्भात मान्सूनचे आगमन लांबले आहे. यामुळे नागरिकांना अजून काही दिवस उष्णतेचा सामना करावा लागणार आहे. भारतीय हवामान खात्याचे शास्त्रज्ञ प्रवीण कुमार यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. विदर्भात मान्सूनपूर्व पावसासाठी 12 जूनपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. गडचिरोलीच्या काही भागात दाखल झालेला मान्सून अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे रखडला आहे. परिणामी तापमानात मोठी वाढ झाली आहे.